जन्मल कृष्ण बाळ आनंद झाला भारी. जन्मल कृष्ण बाळ आनंद झाला भारी. आल्या हेलाच्या घागरी हेल घाली त्या गवळणी. आल्या हेलाच्या घागरी हेल घाली त्या गवळणी. गोकुळाष्टमीच्या दिवशी खाऊ नाही पान. गोकुळाष्टमीच्या दिवशी खाऊ नाही पान. देवकीच्या पोटी बाळ जन्मल कृष्ण शहान. देवकीच्या पोटी बाळ जन्मल कृष्ण शहान. गोकुळाष्टमीच्या दिवशी खाऊ नाही कात. गोकुळाष्टमीच्या दिवशी खाऊ नाही कात. देवकीच्या पोटी बाळ जन्मल कृष्ण सत. देवकीच्या पोटी बाळ जन्मल कृष्ण सत. जन्मल कृष्ण बाळ गोकुळी दिवा लावा. जन्मल कृष्ण बाळ गोकुळी दिवा लावा. सावळ त्याचं रूप त्याच्या मावशीला दावा. सावळ त्याचं रूप त्याच्या मावशीला दावा. सावळ त्याचं रूप त्याच्या मावशीला दावा.